Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
केंद्रीय मंत्री नितीन गडकरींचे गंधे परिवाराच्या वतीने नागपूर येथे अभिष्टचिंतन. केंद्रीय रस्ते परिवहन मंत्री आणि भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते नितीन गडकरी यांना नगरवासियांच्या आणि गंधे परिवाराच्या वतीने वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी बीजेपी विंग्ज ॲपचे प्रदेश संयोजक मल्हार गंधे आणि ॲडव्होकेट ऋग्वेद गंधे यांनी नागपूर येथे जाऊन मंत्री गडकरी यांचे अभिष्टचिंतन केले. यावेळी नगरचे प्रसिद्ध शिल्पकार प्रमोद कांबळे यांनी रेखाटलेले चित्र नितीन गडकरींना भेट देण्यात आले. यावेळी कांचन गडकरी, आमदार महेश बाळदी, सिद्धेश नाकाडे, अभिषेक वराळे आदी उपस्थित होते. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी पूर्ण देशात ज्या पद्धतीने रस्त्यांचे कामे हाती घेतले आहेत तशी आजपर्यंत कुणीही केलेली नाहीत. देशाच्या आणि राज्याच्या विकासात मोलाची भर घालणारे नितीन गडकरी आता रोडकरी म्हणून प्रसिद्ध होत आहे. नगरवर आणि महेंद्र गंधे परिवारावर त्यांचे विशेष प्रेम आहे, असे मल्हार गंधे यांनी यावेळी सांगितले. प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahmednagar.
Nagar news twenty फोरला सबस्क्राईब करा.